Audio Jungle. Audio Jungle.
Barshi तालुक्यातील गौडगाव मधील प्राथमिक आरोग्य केंद्रात दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस वार सोमवार महिलांसाठी आरोग्य शिबिर संपन्न. या कॅम्पमध्ये कॅन्सर तपासणीचे एकशे सतरा रुग्ण, ओपीडी कॅन्सर ब्लड स्मीअर अठ्ठ्याऐंशी, बायोप्सी एक रुग्ण तपासणी झाली. दोनशे अठ्ठ्याहत्तर रुग्ण जनरल आजार त्वचारोग रुग्ण ओपीडी चौऱ्याण्णव. एकूण कॅम्पमध्ये चारशे अठ्ठ्याऐंशी रुग्णांची तपासणी करण्यात आली. आयोजक गौडगाव ग्रामपंचायत तर्फे करण्यात आले होते. तसेच कॅम्पसाठी कॅन्सर हॉस्पिटल बार्शी यांच्या डॉक्टर अपर्णा सरवदे व विश्वास स्किन अँड जनरल हॉस्पिटल बार्शी यांच्या डॉक्टर मोनिका केदार जाधव त्वचारोग तज्ज्ञ उपस्थित होत्या. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रणजित पाटील तसेच संपूर्ण स्टाफ उपस्थित होता. गौडगाव ग्रामपंचायत सरपंच वैशाली पैकेकर, ग्रामपंचायत सदस्या धनश्री गरड, मेंबर नागेश काजळे, ग्रामसेवक कराड एबी, सुनीता सोनवणे, वैशाली पाटील, विजया यादव, सविता भड, आशा वर्कर व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल गुरव, डी आर न्यूज.
एकच विनंती आहे की या शिबिराचा लाभ घ्यावा. म्हणजे का? कारण बार्शीला नरगिस दत्त मेमोरियल कॅन्सर हॉस्पिटल.
धन्यवाद. आरोग्य सेवा हीच खरी सेवा, जीवनात नवा उत्साह देणारा मेवा ठरो हीच या शिबिराच्या माध्यमातून. धन्यवाद सर. आरोग्य शिबिराचा उद्देश आणि या ठिकाणी ज्या महिलांमधील अडचणी आहेत, खास करून पुरुषांमधील आहेत, पण पुरुष कुठेतरी मोकळा होतो, महिलांचे जे आपल्या आजार आणि आपल्या भावना मनात दाबून ठेवल्या जातात त्या न ठेवता आपल्यामध्ये असलेल्या आजाराची थोडक्यात लक्षणं जर लवकर कळाली तर आपले आरोग्य सुदृढ होईल, त्या आजारावरती शंभर टक्के उपचार होईल. पण आजार जर एकदा बळावला.
गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आणि आलेले रुग्ण, तसेच अ, बार्शी कॅन्सर मेमोरियल हॉस्पिटलचे सर्व स्टाफ व डॉक्टर, इथं आलेल्या सर्वांचं पहिलं प्रथमतः सुस्वागतम स्वागत आहे. त्याचप्रमाणे आज आपण या कॅम्पचे आयोजन करण्याचा उद्देश की ग्रामपंचायतच्या अम, सरपंच व सर्वच गावातील लोक तसेच पदाधिकारी, पत्रकार यांची अ, खूप दिवसापासून विनंती होती की आपल्या इथं कॅन्सर हॉस्पिटलचे किंवा सर्व रोग शिबिर याचं आयोजन करावं. त्याचं नियोजन आपण आणि ग्रामपंचायत यांनी एकत्रितपणे केलेलं आहे. आजच्या कॅम्पमध्ये कॅन्सर हॉस्पिटलमार्फत कोणत्याही प्रकारची म्हणजे कॅन्सरचा आजाराची लक्षणं आहेत ते तुम्हाला पॉम्पलेटमार्फत आम्ही पोचवलेलं आहेच, तरी पण थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो की ज्यांना पाळीचे आजार आहेत, स्तनाच्या ठिकाणी गाठ आहे, अंगावर कुठेही गाठ असेल, आणखी विविध प्रकारच्या समस्या असतील, महिलांच्या वेगवेगळ्या समस्या असतील, त्याचं कॅन्सर हॉस्पिटलच्या माध्यमातून तपासणी व सर्व रक्ताच्या तपासण्या हे येथे मोफत होणार आहेत. तसेच त्याच्यामध्ये काही एखाद्या पेशंटला किंवा काही पेशंटला जर काय प्रादुर्भाव संशय आढळला तर महात्मा फुले योजनेमार्फत पाच लाखापर्यंत तिथे मोफत उपचाराची सुविधा उपलब्ध आहे, त्याच्यामधून मोफत उपचार होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कॅन्सरचा प्रादुर्भाव झालेला पेशंट जर असेल आणि त्याचं निदान पहिल्या स्टेजला झालं तर त्याचा निदान होऊन लवकरात लवकर उपचार होतो आणि तो संपूर्णपणे बरा होतो, परंतु वेळ गेल्यानंतर त्याचा काहीही उपयोग होत नाही. म्हणून आपल्याला थोडंही कसल्याही प्रकारचं लक्षण असेल, तोंडामध्ये अल्सर असेल, पोटामध्ये काही त्रास असतील, पाळीच्या समस्या असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या अंगावर गाठी असतील किंवा याच्यापेक्षा काही वेगळं लक्षण असेल तर त्यांनी आजच्या कॅम्पमध्ये तर दाखवूनच घ्यावं. पण याही पुढे आमची प्राथमिक आरोग्य केंद्राची टीम आपल्या मदतीसाठी आणि कॅन्सर हॉस्पिटलची टीम आपल्या मदतीसाठी शंभर टक्के सहकार्य करेल. तसेच बार्शीहून त्वचारोग तज्ज्ञ विश्व हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण मोनिका केदार मॅडम या ठिकाणी त्वचेच्या समस्येसाठी मोफत येथे उपलब्ध झालेले आहेत. त्यांच्याकडून उपचार, तपासण्या व योग्य मार्गदर्शन आपल्याला मोफत आज सकाळी सात नऊ ते चार वाजेपर्यंत होणार आहे, तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच इथे जम उपस्थित सर्व नागरिकांनी आपल्या जे जवळचे आहेत, संपर्कातील आहेत, कोणालाही कोणत्याही प्रकारची, कारण आजचे शिबिर हे सर्व रोग शिबिर म्हणून आपण त्याच्यासोबत कॅन्सर हॉस्पिटलचाही शिबिर आयोजित केलेलं आहे, तरी सर्वांनी चार वाजेपर्यंत येथे येऊन उपचार व मोफत शिबिराचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी डॉक्टर मोनिका केदार जाधवर.
हं.
मी बार्शीतल्या Vishwa hospital, Vishwa skin and general हॉस्पिटलकडून आली आहे.
हं.
आज आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र गौडगाव येथे ग्रामपंचायत आणि आरोग्य विभाग विभागातर्फे एकत्रितपणे कॅन्सर हॉस्पिटलकडून आणि विश्वा स्किन हॉस्पिटलकडून कॅम्प आयोजित केलेला आहे.
हां. हं. हं.
तर सकाळी दहा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत कॅम्प चालणार आहे.
हं.
यामध्ये आपण आमच्या हॉस्पिटलतर्फे सगळ्या प्रकारचे त्वचेचे आजार, केसांच्या तक्रारी, केसांचे वेगवेगळे आजार, तसंच नखांचे आजार आणि काही प्रायव्हेट पार्ट्सच्या त्वचेच्या काही तुमच्या समस्या असतील किंवा इतर आणखीही तुमच्या त्वचा, केश, नखांच्या संदर्भातल्या कोणत्याही तक्रारी असतील तर त्यासाठी आपण मोफत तपासणी करणार आहोत.
बरोबर. बरोबर.
तसंच इथे ज्या पेशंटची तपासणी झालेली आहे त्यांना आमच्या हॉस्पिटलमध्ये तपासणीसाठी आल्यानंतर कॅम्पमध्ये तपासलेले म्हणून.
हं.
तिकडे तपासणी फीही घेतली जाणार नाही. इथेही
म्हणजे थोडक्यात अ, त्वचेबद्दल सगळे अ, तपासले जातील.
सगळ्या तक्रारींचं आपण इथे निदान करणार आहोत.
हां,
काही औषधी आणलेल्या आहेत, त्यांचंही वाटप आपण त्या त्या अनुषंगाने करणार आहोत. तर ह्या सगळ्या कॅम्पचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे.
बरोबर.
जास्तीत जास्त पेशंटने यावं. आपल्या आरोग्य विभागातर्फे ग्रामपंचायतकडून आयोजन केलं आहे तर त्याचा फायदा घ्यावा.
मॅडम, नाव परत एकदा सांगा बरं.
माझं नाव डॉक्टर मोनिका केदार जात.
बोला
Doctor Aparna sir Aparna Vilas Sarode, cancer hospital, Barshi. महिलांची तपासणी आहे. त्याचं आजच्या दिवस शिबिर आहे. वय वर्ष तीसच्या पुढे पासून सगळ्या महिलांची तपासणी करतो.
मॅडम, कुठले कुठले ते पेशंट तपासतात तुम्ही?
सगळे ज्यांचे लक्षणं असे वाटतात, कॅन्सरचं वाटतंय, त्या त्यांची तपासणी.
उदाहरणार्थ लक्षणं कुठले कुठले महिलांचे?
महिलांना मासिक पाळी संबंधी काही तक्रार तक्रारी असतील तर ते तपासणार.
हं.
पॅप्समिअर म्हणून टेस्ट आहे, ती करणार.
अंगावर गाठी असणं म्हणा काय?
नंतर अंगावर, स्तनांना, छातीला कुठे हो या कुठं गाठ आहे ते तपासणार.
हां हां बरं. अ, किती ते किती कॅम्प असणार आहे मॅडम?
दोनपर्यंतच आहे तसं तर, तीन चारपर्यंत आहे.
हां.